राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांचा अपघातग्रस्तांना मदतीचा हात, एकाचा मृत्यू. नगर तालुक्यातील मेहकरी केडगाव शिवारात रविवारी दुपारी दोन दुचाकींच्या भीषण अपघातात तीन तरुण जखमी झाले. याचवेळी मार्गावरून प्रवास करत असलेल्या महिला व बाल कल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी तात्काळ गाडी थांबवत अपघातस्थळी धाव घेतली आणि जखमींना मदतीसाठी पुढाकार घेतला. पावसाची पर्वा न करता त्यांनी जखमींची विचारपूस केली व ताफ्यातील पोलिसांची गाडी रुग्णालयासाठी पाठवली. तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तातडीने उपचाराची व्यवस्था केली. अपघातात पाथर्डीतील अझर शेख, साहिल शेख आणि श्रीकांत भोसले हे तिघे जखमी झाले होते. मात्र उपचारादरम्यान अझर शेख याचा मृत्यू झाला. उर्वरित दोघांची प्रकृती स्थिर आहे. या प्रसंगामुळे महामार्गावरील सुरक्षाविषयक उपाययोजनांबाबत प्रश्न निर्माण झाले असून स्थानिकांनी गतिरोधक, इशारे व सीसीटीव्हीची मागणी केली आहे. अपघाताचा तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.